हे बारा शहराच्या, बारा गावच्या, बारा वेशीच्या, बारा गल्लीच्या माझ्या लाडक्या भक्ता महाराजा, दरवर्षीप्रमाणे जी काय तुम्ही मनोभावे भक्ती आणि सेवा केलेली असास ती गोड मानान मी तुमचो सांभाळ करतलय आणि जी काय इडापिडा वाकडा नाकडा असा ता दूर करतलय रे भक्ता महाराजा. हे भक्ता महाराजा, आज राज्यात माझ्यासाठी जी काय आरास तुम्ही करतास त्याऐवजी दरवर्षी माका फक्त चौरंग पाट आणि साधी आरास जरी केलास तरी ती माका चालात रे भक्ता महाराजा. हे भक्ता महाराजा, माझ्यासाठी जी काय रोषणाई तुम्ही करतास त्याऐवजी समई वात किंवा छोट्या दिव्यांचा प्रकाश जरी तुम्ही माझ्यासाठी केलास तरी तो माका चालात रे भक्ता महाराजा. हे भक्ता महाराजा, माझ्या आठवणासाठी आणि निरोपासाठी तुम्ही जी काय आधुनिक वाद्य वाजवतास त्याऐवजी पारंपरिक वाद्य वाजवलात तर माका त्याचो खरंच खूप आनंद होतलो रे भक्ता महाराजा. हे भक्ता महाराजा, माझ्या आकाराची उंची वाढवण्यापेक्षा तुमच्या भक्तीची उंची वाढवलात तर माका खूपच बरा वाटतला रे भक्ता महाराजा. हे भक्ता महाराजा, मी तुझ्याकडे ज्या काही माझ्या इच्छा आकांक्षा मागितलंय त्या तुम्ही पूर्ण करा आणि अशीच माझी मनोभावे भक्ती आणि सेवा करा रे भक्ता महाराजा.
तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.